धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष तथा ज्येष्ठ पत्रकार रवींद्र इंगळे यांचे सुपुत्र अभिजीत रवींद्र इंगळे यांनी police उपनिरीक्षक पदाचं प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांची police प्रशासनातर्फे पिंपरी चिंचवड येथे PSI म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. नाशिक येथील police अकादमी येथे 12 महिन्यांचं प्रशिक्षण अभिजीत यांनी यशस्वीरित्या पूर्ण केलं. वर्षभरापूर्वी अभिजीत यांची MPSC परीक्षेद्वारे police उपनिरीक्षक पदासाठी निवड झाली होती. त्यानंतर त्यांचं प्रशिक्षण नाशिक येथील police अकादमीत सुरू झालं. हे प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर अभिजीत यांच्यासह इतर निवड झालेल्या police अधिकाऱ्यांचा परेडचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी अभिजीत यांचे वडील रवींद्र इंगळे हे सपत्नीक उपस्थित होते. परेडनंतर PSI Abhijit यांनी संचलन करीत येत आई वडिलांना मानाचा सॅल्यूट केला. तसेच आपल्या शिरावरील PSIची टोपी आई वडिलांच्या डोक्यांवर घालून त्यांचा सन्मान केला. यावेळी अभिजीत यांचे वडील रवींद्र इंगळे आणि आईचा ऊर अभिमानानं फुलून गेला. आता PSI Abhijit Ingale हे पिंपरी चिंचवड येथे नियमित police सेवेत PSI म्हणून रुजू होणार आहेत. PSI Abhijit Ingale यांना पुढील police सेवेतील वाटचालीस मी महाराष्ट्र न्यूज चॅनल, दैनिक लक्ष महाराष्ट्र, दैनिक पथयात्री आणि धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे हार्दिक सदिच्छा.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.